नमस्कार, Hindusthan Post मी हर्षद वैद्य, कॅमेरामन रोहितसह आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज तुम्हाला दोन हजार वीसच्या दशकामध्ये घडलेल्या चार खून खटल्या, गाजलेल्या चार खून खटल्यांची गोष्ट आठवत असेल. पहिला म्हणजे दाभोळकर हत्या हत्या प्रकरण, नंतर कोल्हापूरचे पानसरे हत्या प्रकरण, नंतर कलबुर्गी यांचा जो यांचं हत्या प्रकरण झालं ते, आणि चौथं म्हणजे गौरी लंकेश. या चारही हत्या प्रकरणांचं सध्या सगळीकडेच पुन्हा एकदा ती सातत्याने आपल्याला कायम त्याच्या बातम्या येत राहतात. पण याच्यामध्ये सगळ्यात आश्चर्यकारक गोष्ट या चारही खटल्यांमध्ये समान आहे, यातले अजून खरे आरोपी सापडलेलेच नाहीत. पण हे खरे आरोपी का सापडले नाहीत ह्याचं उत्तर कदाचित तपास यंत्रणा आणि सरकार देऊ शकेल. परंतु या सगळ्या खटल्यांमध्ये अशा अनेक लोकांना गोवण्यात आलं की ज्यांचा ह्या खटल्याशी काहीही संबंध नव्हता. आणि अशातच एक गोष्ट घडली ती म्हणजे असा एक व्यक्ती होती, त्यांचं नाव होतं समीर गायकवाड. यांना फक्त ते हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत म्हणून पानसरे हत्या प्रकरणात त्यांना गोवण्यात आलं. आजपर्यंत त्या त्यांना अटक केल्यापासून आजपर्यंत त्यांच्या विरोधात कुठलाही ठोस पुरावा सापडलेला नाही. त्यांना जामीन मिळाला, तो जामीन रद्द करण्यासाठी सुद्धा लोक कोर्टात गेले, तोही खटला प्रलंबित आहे. परंतु या सगळ्या दबावामुळे, या सगळ्या सगळ्या आपण न्यायालयीन सगळ्या लढाईमध्ये आज सगळ्या त्यांचा इतकी वर्ष खर्ची पडल्यानंतर आज दुर्दैवाने त्यांचं निधन झालं. या समीर गायकवाड यांच्यासारखे अनेक लोक या सगळ्या सगळ्या गाडग्यामध्ये, या सगळ्या सगळ्या आपण ज्या आपण म्हणतो की हुकुमशाही या दडपशाहीमध्ये भरडले जातात. पण अशा लोकांना लोकांचा आवाज मांडण्यासाठी फार कमी लोक पुढे येतात. आणि त्यांच्याच याच याच्यामधला एक त्यांचा समीर गायकवाड यांच्या बाजूने ठामपणे न्यायालयीन लढाई लढणारे Sanjiv Punalekar सर आज आपल्याला खटल्याची गोष्ट सांगणार आहेत. त्यांच्या बाजूने त्यांच्या काय गोष्टी होत्या ह्या सगळ्या आपल्यासमोर सांगणार आहेत आणि त्यासाठीच आज आपल्यासोबत बसले आहेत. सर, तुमचं पहिलं मनपूर्वक स्वागत. सर, आज दुर्दैवाने आज काय आपण आपण नेहमीसारखी मुलाखत करतो तसा प्रकार नाहीये. आज त्यांचं दुर्दैवाने निधन झालंय समीर गायकवाड यांचं. आपण त्यांच्यासाठी न्यायालयीन लढाई लढलेला आहात, आपण त्यांच्यासाठी वकीलपत्र घेऊन काम केलं होतं. आपली पहिली प्रतिक्रिया काय?
नाही, काय ना की धक्का मला बसला, कारण समीरच्या प्रकरणामध्ये पहिल्या दिवशी जेव्हा त्याला त्यांनी वकीलच मिळू दिला नाही, <clears throat> कोल्हापूरच्या बहुसंख्य वकिलांनी एकमताने भूमिका घेतली की त्याला वकील नाही मिळू द्यायचा, कुणी उभं राहायला तयार नव्हतं. पहिल्या दिवशी वकिलाशिवाय त्याला जावं लागलं. न्यायालयाने आदेश देऊन सुद्धा कुणी वकील नाही उभा राहिला. जेव्हा बातमी आम्हाला कळली तेव्हा आम्ही एकतीस वकील गेलो आणि आम्ही त्याची बाजू मांडली. तिथे माझा संपर्क आला आणि त्यानंतर तो संपर्कात होता. अतिशय चांगला मुलगा, गोड स्वभावाचा, दोन लहान मुलं आहेत त्याची आणि दोन मुलं लहान आहेत, तीन वर्ष सहा सात वर्षाचे काय वय आहे, ते आता पोरकी झालेली आहेत. समीरबद्दल त्यांनी सुरुवातीला सांगितलं की पुरावा आहे की एका मुलाने त्याला बघितलं वगैरे. मग पुढे ते म्हणाले नाही, पुरावा नाही, त्या मुलाची साक्ष आम्ही ग्राह्य मानतच नाही, तो सारंग अकोलकर आणि विनय पवार हे आरोपी आहेत. म्हणजे त्यांनी बाजू बदलली, पण त्याला काही त्यांनी मुक्त वगैरे केलं नाही, त्याला त्याची सुटका केली नाही. त्या मुद्द्यावर त्याला जामीन मिळाला दीड दीड एक वर्षांनी. तिथे काम पाहायचे आमचे समीर पटवर्धन आणि वीरेंद्र इचलकरंजीकर. खटला सुरू झाला ते काम पाहत आहेत. जामिनासाठी सुद्धा समीर पटवर्धनांनी त्याचा जामीन तिकडे मिळवून दिला होता. आमची एक टीम होती एकतीस वकिलांची आणि इतरही वकील त्यात नंतर आले. पण या प्रकरणामध्ये त्याला सोडलं नाहीच. दीड वर्षानंतर त्याला जो जामीन मिळाला त्याला आव्हान दिलं उच्च न्यायालयात. सात साडेसात वर्ष तो अर्ज प्रलंबित होता. मागच्या वर्षी तो शेवटी डिसमिस झाला किंवा फेटाळला गेला. हा मुलगा बिचारा ताणाखाली जगत होता. मुलं लहान, गरीब आहे, त्याला त्यांनी नोकरी मिळू दिली नाही, त्याचा काही व्यवसाय उद्योग करू दिला नाही. अतिशय त्याला छळलं, अक्षरशः अक्षरशः त्याला छळलं आणि एक नॅरेटिव्ह तयार केलं. खरं म्हणजे मला असं वाटतं की ज्या पत्रकारांनी किंवा काय ज्या नेत्यांनी हे केलं त्यांच्या हाताला रक्त लागलंय, त्यांच्या हात रक्ताने माखलेले आहेत. ही एक हत्या आहे समीर गायकवाडची असं माझं ठाम म्हणणं आहे. कारण त्याला न्याय मिळाला नाही, दुःखी मनाने तो गेला. आमच्याशी तो बोलायचा, हसत खेळत असायचा, ते दुःख पचवून होता. शेवटी त्या ताणानेच तो गेलेला आहे आणि हा त्याचा एका प्रकारे केलेला खून आहे. या लोकांनी त्याची माफी मागायला पाहिजे. गंमत बघा ना, आता अबू जुंदालला पकडलं. अबू जुंदाल हँडलर, एक मराठी भाषिक मुसलमान, त्याच्या घरी कोणी कॅमेरा घेऊन नाही गेलं, समीरच्या घरी गेले, आई वडिलांना त्रास दिला, इतकं त्याला छळलं. आणि आज सुद्धा बघा कसं झालंय, तुम्ही आज बघाल ती बातमी आहे दुसरी, त्या पांगारकरची बातमी, श्रीकांत पांगारकर नगरसेवक निवडून आले. आता उमर खलीद निर्दोष आहे म्हणून एक मीडिया ट्रायल चालवणार. समीरचा पुरावा बघा ना, काय पुरावा आहे? शून्य पुरावा. इतर सगळे आरोपी पकडले आहेत, त्याच्याशी त्याचा काही संबंध नाही म्हणून जाहीर केलंय, सरकारने जाहीर केलंय, मग त्याला का सोडलं नाही? अशा प्रकारे त्याला छळण्यामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये मुश्रीफांचा हात होता आणि तो त्यांनी कबूल केला. म्हणजे मी असा आरोप तुमच्या समोर येऊन करणार नाही की एस एम मुश्रीफांनी त्यावेळेला सांगितलं तावडेंच्या वेळेला की मी एक साक्षीदार नेऊन दिला वगैरे वगैरे. आणि या प्रकरणात सुद्धा काय झालं होतं की जेव्हा समीरचं बोलणं रेकॉर्ड झालं, त्यात आता बघा काय तुम्ही आपण बोलतो, लोकांना सवय बोलण्याची, तो बोलला की नाही मला माहित नाही, पण त्याचं एक विधान आलं हेटाळणीयुक्त, त्या संशय निर्माण झाला, त्याला ताबडतोब पकडलं. आणि एस एम मुश्रीफांनी प्रचंड दबाव त्यावेळेला आणला. आज त्यांचे बंधू मंत्री सुद्धा आहेत, त्यामुळे त्याला न्याय मिळणं अशक्यच होतं. या मुश्रीफांनी एक पुस्तक लिहिलं, ते काय हू किल्ड करकरे, अख्खा देश त्यांच्यावर थुंकला, पण त्या पुस्तकाच्या लाखो प्रती गेल्या. शेवटी कसं असतं ना, एखादी वेश्या असते किंवा एखादा ड्रग विकणारा असतो, एखादा दारू विकणारा असतो, आपण त्याच्यावर किती थुंका, तो म्हणतो मला काय करायचं, माझा धंदा झाला ना, मला गिऱ्हाईक काय बाबा. ही मुश्रीफांची ही अशी या जातकुळीतले ते आहेत, त्या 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 विचारांचे ते आहेत, त्यांची पुस्तकं खपली की हो. पण त्याचा त्रास आमच्या समीरला झाला. देशाने मुस्लिमांना फेटाळलं, पण त्यांची पुस्तकं विकून ते गडगंज झाले, हवेलामध्ये राहत आहेत.
आणि जेव्हा त्यांनी हे औषध समीर आणि डॉक्टर तावडेंविरुद्ध वापरलं, आयुष्य उद्ध्वस्त झाले. डॉक्टर तावडेंचे वडील गेले, अग्नी नाही देऊ शकले. हे सगळं जे घडले ना, माझं मन दुःखाने आज रडतंय, कारण हे गंभीर आहे. काही वकील मंडळी उभे राहते, कुटुंबाला आता कोण मदत करणार? काय मी मगाशी पांगारकरांची बोलत होतो, ते म्हणाले मी पण मदत काहीतरी करीन, आम्ही जाऊ. काही हिंदुत्ववादी करतील, पण यांच्या पाठीशी राहणार कोण आहे? अतिशय दुःखाचा आजचा दिवस आहे. आणि वारंवार देश म्हणतो, आपण बऱ्याचदा ऐकतो की वंचित, विद्रोही, ब्राह्मणांनी माफी मागितली पाहिजे, सवर्णांनी माफी मागितली पाहिजे, मनुवादी. आता याची माफी कोण मागणार? मराठा शेतकरी कुटुंबातला गडी आहे तो, मेला, तो गेला, डोक्यावर तो तो कलंक घेऊन गेला, दुःखी मनाने गेला, रडत रडत गेला. त्याच्यासाठी रडणारे दोन अश्रू रडणार आहे कोण? आपण बाजू मोठ्या मोठ्या म्हणतोय, घटना बिटना, कसली घटना, कसली लोकशाही. आणि शेवटी त्याला तुम कोण क्षमा मागणार? न्यायव्यवस्था तर कधी क्षमा मागतच नाही, राज्यव्यवस्था मागणार नाही, राज्य हिंदुत्व त्यांचंच आहे. काय चाललंय देशामध्ये? म्हणजे समीरला जर न्याय मिळत नसेल तर माझा माझा या व्यवस्थेवर काय फारसा आता विश्वास उडत चाललाय असं मी स्पष्टपणे सांगेन.
तर तुमच्या की व्यक्ती हे विधान करते हे खरंच खूप गंभीर आहे, पण आम्हाला तो संपूर्ण खटला जाणून घ्यायचा आहे की कशा पद्धतीने त्यांना अडकवण्यात आलं. म्हणजे आज आपण त्यांना अडकवण्यात आलं असंच म्हणू, कारण त्यांच्या विरुद्ध पुरावाच नाहीये. तर अडकवण्यात कसं आलं, त्यांना कशा पद्धतीने ते सगळ्या सगळ्या ट्रायल्स चालल्या, आम्हाला संपूर्ण सविस्तर सांगा.
अहो विनोद असा आहे ना, त्यांचं काय म्हणणं होतं, चार खून झाले. आता या चारही खुनामधल्या व्यक्ती आहेत, पूर्ण आदर राखून त्या कुठच्या ना कुठच्या विवादात होत्या, त्यांची व्यक्तिगत वैर सुद्धा होती. आणि यांचं म्हणणं असं आहे की यांच्यावर काहीतरी सैद्धांतिक विरोध सनातन संस्थेचा होता आणि म्हणजे मोटरसायकलवरून गोळ्या घातल्या. जे पिस्तुलातून खून होतात किंवा बंदुकीने खून होतात त्यामध्ये एखाद्या व्यक्ती रागाच्या भरात पिस्तूल झाडतो ओळखीच्या माणसावर, की हा एक प्रसंग जर सोडला, म्हणजे एखाद्याशी मी वाद घालायला गेलोय आणि ऐन वेळेला मी पिस्तूल काढून त्याच्यावर झाडतो रागाच्या भरात, किंवा मी स्वसंरक्षणार्थ कोणाला तरी झाडलं, असा प्रसंग हजारातून एक घडतो. बाकी ज्या अपरिचित व्यक्तीने केलेल्या हत्या असतात त्या मोटरसायकलवरून जाऊन केलेल्या असतात ना. असं कुठे बघितलं का बीएसटी बसमधनं आला मारेकरीने गोळी घातली, की एसटीतनं आला, की बाबा ट्रकमधनं आला, की बाबा घोड्यावर बसून आला, की सायकलवरून आला, की रस्त्यातनं चालत आला. मी एक पण प्रकरण नाही बघितलेलं. मग या ही एकच कॉमन लिंक आहे त्याच्यामधली, पुरावा शून्य. आज त्या कोर्टामध्ये आरोप निश्चित झाले, चार्ज फ्रेम. सुरुवातीला कसं केलं यांनी, बोंबलायला सुरुवात केली, सनातन संस्था, सनातन संस्था. बेसिस काय होता की पानसरे ते पुस्तक विकायचे, हू किल्ड करकरे, त्याचं वाटप करायचे, आणि ते दाभोळकरांचे समर्थक होते असं त्यांचं म्हणणं आहे. ते किती समर्थक होते काय होते मला काय त्यांच्याबद्दल व्यक्तिगत माहिती नाही. हत्या त्यांनी काही विधान सनातन संस्थेबद्दल केली, त्याबद्दल एक बदनामीचा खटला घातला होता आणि बार कौन्सिलकडे एक तक्रार संस्थेने केली होती. आता अशी तक्रार करणे म्हणजे त्याची हत्या कशाला करतील? मग इकडे तावडेंना पकडलं, त्यांना तिकडे पण घातलं, इकडे अकोलकर तिकडे घातले. मधल्या काळात समीरचं नाव आलं, साधक होता. परत समीर कोण, तर तो रुद्रा पाटील यांचा पार्टनर.
रुद्रा पाटील हा एक साधक होता आणि त्याने सच्चरला चॅलेंज केलं होतं बरं का. सच्चर समिती जे मुसलमानांना बेनिफिट देणारी, त्याची याचिका हायकोर्टाने ऍडमिट केली. त्याच्यानंतर पोलीस त्याला शोधायला लागले, आरोपी बनवून टाकला त्याला. बरं, ती जी केस होती मडगाव ब्लास्टची, ज्यामध्ये त्याला आरोपी केला, ज्यामध्ये तो फरार वगैरे झाला, त्या केसचा पूर्ण पुरावा संपला. एकाही साक्षीदाराने पोलिसांसमोर किंवा कोर्टामध्ये रुद्राचं नावच घेतलं नाही. म्हणजे केवळ तो कोणातरी ओळखत होता म्हणून नावं घेतली गेली. आता पण हेच घडलंय, पांगारकरांचं नाव तसं आलंय त्या गौरी लंकेश प्रकरणात, का ते ओळखत होते. अरे इथे एका राजकीय नेत्याच्या हेलिकॉप्टरमधनं दाऊदच्या माणसं गेली, ते तुम्हाला चालतं. दाऊदकडनं जमिनी घेणारा नवाब मलिक तुम्हाला चालतो, आणि हा त्याला ओळखतोय का हिंदुत्ववाद्याला, ज्याच्यावर आरोप आहे, म्हणून याला पण आरोपी करायचं. अशा प्रकारे रुद्रा पाटीलमुळे याला आरोपी करण्यात आलं. आता रुद्रा पाटीलला क्लीन चिट दिली, याला पण क्लीन चिट दिली. रुद्रा पाटील सापडला नाही, बिचारा पळाला असेल, कुठे फरार झाला असेल. आता मला गंमत सांगा, समीर सापडला, <coughs> सापडल्यावर क्लीन चिट मिळून सुद्धा त्याला दहा वर्ष ठेवलं आणि तो मेला. आता रुद्रा पाटील सापडला असता हेच झालं असतं ना. मग तुम्ही कुठच्या तोंडाने सांगताय आरोपी हजर करा? <coughs> काय हजर करा? काय हजर व्हायचं त्याने असं सडायला? म्हणजे कुठेतरी न्याययंत्रणेला, कुठेतरी सरकारला, कुठेतरी पोलिसांना उत्तर याची द्यावी लागतील की निरपराध माणसं मरतात. कारण आता बघा ना, सगळं जे नॅरेटिव्ह आहे ते शार्जिल इमाम आणि उमर खलीदच चालू आहे. याच्याबद्दल चर्चा करा. माझं सगळ्या पुरोगाम्यांना, कम्युनिस्टांना आव्हान आहे की एकदा बसूया, समोरासमोर बसूया. काय पुरावे बाबा उमर खलीदचे आहेत, काय पुरावे बाबा समीर गायकवाडचे आहेत, काय पुरावे बाबा तावडेंचे आहेत, करू ना चर्चा. हिंमत असेल तर करा. आणा असीम सरोदीला समोर, वाचा चार्जशीट. शेवटी तो पुरावा आहे, तो पुरावा न्यायालयात टेस्ट व्हायचा, न्यायालयात तपासणी व्हायची. पण तुम्ही मांडा, एवढं एवढं गंभीर आहे, पण तुमची काय तयारी नाही. आणि आणखी एक गोष्ट, समीर वारंवार न्यायालयात सांगत होता की माझी लवकर ट्रायल घ्या. हायकोर्टात गेलो आम्ही, धर्माधिकारी साहेब जज होते, माझा अर्ज आहे त्या कोर्टापुढे, परंतु लवकर ट्रायल बद्दल काहीच नाही कोर्ट करत. म्हणजे कोर्टाला मी दोष देत नाही, पण हा याचा शूरपणा बघा. हा मराठा गडी आहे, शेतकरी कुटुंबातला आहे. हा म्हणाला मी काय पळणार बिळणार नाही, मी ट्रायल फेस करीन, असेल कोणी तर द्या मला फाशी, थेट म्हणाला तो. आणि त्याने ती केस चालवली. मीच त्याचा वकील होतो हायकोर्टात. आम्ही सांगितलं बरोबर की केस लवकर चालवा, त्या केसवर यांनी स्टे आणून ठेवला. किती म्हणजे विकृतीची परिसीमा या प्रकरणात गाठली गेली आणि कोणी त्याला उत्तरदायी नाही. बघा आता उमर खलीद करतोय का अर्ज, माझी चालवा लवकर, एक अर्ज दाखवा उमर खलीदचा. पळपुटा आहे तो, पळपुटा आहे, भेकड आहे तो. उमर खलीद भेकड आहे, हे तथाकथित कम्युनिस्ट लोक आहे, भेकड आहेत. चालवा ना केस, हिंमत असेल तर. मी तुम्हाला उदाहरण देतो ना, सांगतो. कोळसे पाटील साहेब, त्यांनी रत्नागिरीत काहीतरी कायदेभंग केला, ती केस पेंडिंग आहे हो. एका निवृत्त न्यायाधीशावर दंगलीचे वगैरे आरोप घेऊन केस आहे. कोळसे पाटलांनी सांगावं, मग सांगा ना चालवा माझ्यावर केस, हा हिंमत तुमच्यात हिंमत नाही कोळसे पाटील. तुम्ही ना समीरची कॅटेगरी वेगळी आहे, तुमची भित्री पळपुटाची कॅटेगरी. तुमचा अर्ज मला दाखवा कोळसे पाटील साहेब, न्यायालयासमोर केलेला अर्ज दाखवा. आणि तुम्ही म्हणता समीर दोषी आहे, दोषी आहे की निर्दोष आहे एकच पुरावा. समीर थेट गेला, म्हणाला चालवा माझा खटला. कोळसे पाटील पळत आहेत, कुठे तुमची केस? तुम्हाला लाज वाटायला पाहिजे तुमच्यावर केस चालू आहे. तुम्ही म्हणा पाहिजे चालवा माझी केस, असेल निर्दोष तर सोडा, असेल दोषी तर द्या शिक्षा. पण कोळसे पाटलामध्ये हिंमत नाहीये.
सर, पण हे आतापर्यंत ज्या सगळ्या केसेस आपण बघितल्या ते एक ट्रेंड कायम दिसतो की जेव्हा इतर धर्मीय असतील किंवा तथाकथित जे पुरोगामी लोक असतील यांच्या विरोधात कुठलीही गोष्ट घडली तरी सगळेच जण पुढे येतात, अगदी सरकार सुद्धा त्यांच्या बाजूने निर्णय घ्यायला जातात.
हो
परंतु अशा पद्धतीने हिंदुत्ववादी तरुण तरुणींना जेव्हा अशा पद्धतीने खोट्या गोष्टींमध्ये अडकवलं जातं तेव्हा सरकार सुद्धा बोटचेपेची भूमिका घेतो. असं का होतं
हो ते म्हणतात ना, सरकार तुमचं, व्यवस्था आमची. तुम्हाला नाव घेऊन सांगतो, तुम्ही विश्वंभर चौधरींचं फेसबुक बघा, त्यामध्ये दर दहा बारा फेसबुक पोस्ट नंतर एक पोस्ट असते की मी सरकारमधल्या अमक्या, मी नाव घेत नाही, अमक्या उच्च पदस्थाला फोन केला आणि बोललो. हा कोणता नंबर आहे? जर ते खोटं नाव कोणाचं तरी घेत आहेत तर त्या मंडळीने सांगायला पाहिजे यांची नाही बोललोय मी, म्हणजे ते बोलतायत. मग विश्वंभर चौधरी एवढे माहिती अधिकारातले वगैरे जाहीर करा नंबर, आम्ही करू ना फोन, समस्या आमच्या आहेत हो. म्हणजे हे असे नंबर खाजगी देऊन ठेवलेले आहेत, हे गंभीर आहे सर. हे मी मी अजिबात म्हणजे माझं जे सत्तेतली लोक आहेत हिंदुत्ववादी पक्षाचे त्यांना पण सांगणं आहे की तुम्ही जाऊन विचारा, एक खुलासा जाहीर करा की विश्वंभर खोटं बोलतायत, किंवा सांगा की ते खरं बोलतायत, हा नंबर मी विश्वंभर चौधरींना दिला आहे, हा नंबर तुम्हाला देतो, तुम्ही मला फोन करा. हा नंबर आमच्याकडे नाहीच हो, मला द्या कुठे तो नंबर, मी एकदा फोन करीन.
सर? पण आता ह्या ही केस झाली, त्यांचं निधन पण झालं, आता ही केसचा काय निकाल लागेल काय माहित नाही, कदाचित तो केस ती रद्द पण केली जाईल कारण मुख्य आरोपी त्यांच्यावरती आरोप होता तेच आता व्यक्ती हयात नाही. पण अशा पद्धतीने जे सगळे निरपराध लोक आहेत यांच्या बाजूने कोणीतरी उभं राहायला पाहिजे असं तुम्हाला गरज वाटते का?
गरज तर वाटतेच, कारण हिंदू असे आहेत ना, बघा तुम्ही आत्ता माईक घ्या आणि एक पत्रकार म्हणून कुठच्याही मुस्लिम इलाक्यात जा आणि त्यांना विचारा दहा जणांना की तुम्हाला त्या उमर खलीदबद्दल काय वाटतं, निरपराध आहे एकदम सांगते तुम्हाला, ते करून बघा, प्रयोग करून बघावा. माझं कोळसे पडलं नावाने, तुम्ही चला माझ्यासोबत आणि हिंदू इलाक्यात जा, हा ते काहीतरी केस चालू आहे, काय बरं ते हिंदूंचं लक्ष नाहीये, हिंदूंचं लक्ष नाहीये, आपलं लक्षच नाही त्याच्याकडे. अहो मी तुम्हाला सांगतो, सेक्स्युअल हॅरेसमेंटची केस घ्या, लक्ष्मण मानेंवर झाली, निर्दोष सुटले, केस झाली. एकेका एक प्राध्यापक होते अरुण कांबळे, त्यांच्या विरुद्ध आरोप झाले. पण ज्या प्रकारे एखाद्या हिंदूवर झाल्यावर ते उचलले जातात आरोप, आणि आपण सांगतो तो काय, तो उमर खालिद पीएचडीचा स्टुडंट, अरे डॉक्टर तावडे कुठचेही त्याला राखीव जागा नाहीत, काही त्याला नाही, चांगल्या ह्याच्यातला घरातला माणूस, सरदार घराण्यातला, तो एम एस सर्जन आहे, तो ईएनटी सर्जन, अशा माणसावर आरोप झाल्यावर त्याची बाजू नाही घ्यायची. हा काय प्रकार आहे? म्हणजे काय होतंय ना, हिंदूंना कुठेतरी न्यूनगंडाने ग्रासून टाकलेलं आहे, हिंदूंना कुठेतरी न्यूनगंडाने ग्रासून टाकलेलं आहे. तुम्ही बघा ना, स्वातंत्र्य सावरकरांच्या इतक्या सुंदर कविता आहेत, आज त्या कविता पण ऐकायच्या बंद झालोय का? तर सावरकरांबद्दल एक नॅरेटिव्ह चाललेलं आहे. ही मंडळी नॅरेटिव्ह इतकं उत्तम चालवतात ना, म्हणजे आज महाराष्ट्रात बघा, अण्णाभाऊ साठेंबद्दल मला प्रचंड आदर आहे, शाहीर जे होते अमर शेख मला आदर आहे, मला सावरकरांची कविता सुद्धा प्रिय आहे आणि ती अधिक प्रिय आहे, का असू नये? पण हे नॅरेटिव्ह चालवून एकाला बाहेर काढणार. हेच या केसमध्ये बघा तुम्ही आता बघा काय चाललंय, कुठचे बघा सगळी अवॉर्ड त्यांच्या नावावर आहेत.
अमुक पुरस्कार तमुक, आता महाराष्ट्र फाउंडेशन चाललेलं, त्यांनी कसं नॅरेटिव्ह चालवलं बघा. एक तरी बक्षीस किंवा पारितोषिक हिंदुत्वाला गेलं का? आता विक्रम भावेने पुस्तक लिहिलं, त्या पुस्तकाची नोंदच घेतली नाही समाजाने, मालेगावबद्दल लिहिलं. गमत बघा, तो तुरुंगात राहून आला, त्याने एक पुस्तक तेरामध्ये लिहिलं आणि ते आपल्या निष्कर्ष म्हणून, आपल्या तपासाचे निष्कर्ष म्हणून एनआयएने सोळा सतरामध्ये सांगितलं. मग विक्रम भावेला काहीतरी मोठा पुरस्कार द्यायला पाहिजे. एवढं शोधक पत्रकारिता त्याने केली, काही नाही, रिसर्च काहीच नाही, कोणी म्हणत नाही, ह्युमन राईट्स अवॉर्ड नाही त्याला, नोबल नाही, काही नाही त्याला, आपण आरोपी आरोपी आरोपी, हा फरक आहे. त्यामुळे हिंदू ना पाठीशी उभे नाही राहत आहेत. आणि हिंदूंना काय होतं, मदतही कोणी करत नाही. काय झालंय ना की हिंदुत्वाचं सरकारला एक फार मोठा तोटा झालेला आहे की बऱ्याच जणांना काय वाटतं आता सगळं ठीक चाललंय ना, आणि काही जणांना काही फायदे मिळतात, काहींना पोस्ट मिळतात, जागा मिळतात, पदं मिळतात, वकिलांना सुद्धा मिळतात. मग ते म्हणतात आता सगळं ठीक चाललंय ना, मी आहे ना, पण तो मी येतो आम्हाला उपलब्ध नसतो. हा ही समस्या आहे. त्यामुळे हिंदूंचा परिस्थिती बिकट झाली. आणि कार्यकर्त्याचं काय झालंय, कार्यकर्त्याला दाबतायत, कार्यकर्त्यावर केसेस होत आहेत, कार्यकर्त्यांना अटकावत आहेत. मी तुम्हाला आज सांगतो, तुम्हाला माझ्याकडे अजून येतो टी शर्ट माझ्या घरी तुम्हाला आणून देईन अफजल वधाचा, तुम्ही घालून चाला, तुमच्यावर नाही केस आले तर मी आज नाव बदलीन, तुमच्यावर केस होईल. तुम्हाला विचार स्वातंत्र्य नाही या देशात. म्हणजे हे जे हे जे नॅरेटिव्ह आहे ना, फार भयानक आहे, फार भयानक आहे.
सर, तुम्ही आज परत एकदा आपण इतके वेळा चर्चा आपण वारंवार करत असतो, वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा करत असतो. आजचा विषय खरंच खूप गंभीर होता आणि पुन्हा एकदा या विषयाची खरंच दखल घेणं खरंच गरजेचं आहे आणि कायमच आपण अशा दखलपात्र विषयांवरतीच चर्चा करतो, पण आजचा विषय गंभीर आणि थोडीशी त्याला एक दुःखाची किनार आहे.
काहीच
सो आज तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि ही सगळी सल तुमच्या मनातली बोलून दाखवलीत आणि मुळात एक विषयाला वाचा फोडण्याचा प्रयत्न केलात, याबद्दल Hindusthan Post मनपूर्वक आभार.
धन्यवाद, आपले खूप आभार.
आजची मुलाखत थोडीशी मगाशी म्हटल्याप्रमाणे दुःखाची किनार असल्यासारखीच होती, पण आज विषय खूप महत्त्वाचा होता आणि या विषयाला वाचा फोडणं, हा विषय तुमच्यासमोर मांडणं हे खूप गरजेचं होतं, म्हणून आज आम्ही भेटलो. पुनाळेकर सरांनी आपल्या सगळ्या गोष्टी आपल्याला समजावून सांगितल्या आणि खरं सत्य उघड करण्याचा त्यांच्या परीने प्रयत्न केला. आपण आता किती त्याच्याबद्दल प्रतिसाद देत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळेल. पण ही मुलाखत तुम्हाला कमी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.